भारतीय जनता पक्ष हा कार्यकर्त्यांची जाण ठेवणारा पक्ष आहे, त्यामुळेच आपण भाजपमध्ये प्रवेश केलाय. कागल तालुक्यात आपल्या गटाला पक्षीय पाठबळ मिळेल आणि त्यातून भाजपची ताकदही वाढेल, असा दावा माजी आमदार संजय बाबा घाटगे यांनी पत्रकारांशी बोलताना केला. दुसरीकडे शेतकऱ्यांच्या हितासाठी शक्तीपीठ महामार्गाला आपला विरोधच असेल, त्यासाठी आपण मुख्यमंत्री फडणवीस यांच्यासमोर बाजू मांडणार आहोत, असंही घाटगे यांनी सांगितलं.
माजी आमदार संजयबाबा घाटगे यांनी दोन दिवसांपूर्वी भाजपमध्ये प्रवेश केलाय. गुरुवारी संजयबाबा घाटगे यांनी Kolhapur आत पत्रकारांशी संवाद साधला. भाजपमध्ये सर्वसामान्य कार्यकर्त्याची जाण आणि जाणीव ठेवली जाते. पक्षप्रवेशामुळे कागल तालुक्यातील आपल्या गटाला पाठबळ मिळालं असून तालुक्यात भाजपची ताकद वाढणार आहे, असा दावा घाटगे यांनी केलाय. भाजपमध्ये प्रवेश केला असला तरी शक्तीपीठ महामार्ग विरोधाची धार कमी होणार नाही. शेतकऱ्यांच्या हिताचं रक्षण करण्यासाठी आपण लवकरच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना बाजू पटवून देऊ, असं त्यांनी सांगितलं.
परंतु कागल तालुक्यामधल्या मार्गाला माझा शंभर टक्के विरोध आहे. शेतकऱ्यांची जर अनुमती असेल तर ह्याच्या Kolhapur जिल्ह्यातल्या मार्गाला माझा विरोध आहे, कारण इथं.
आजवर विधानसभेच्या सहा निवडणुका लढवल्या, पण निवडणूक झाल्यानंतर अनेकांनी आपल्याकडे पाठ फिरवली. गटातटाच्या राजकारणाचाही अनुभव घेतला. माझ्यावर आता अनेक जण टीका करत आहेत, पण त्यातील एकही जण आपल्या मदतीला कधी आला नाही. त्यामुळं अशा व्यक्तींनी आपल्याला पक्षनिष्ठा शिकवू नये, असंही संजयबाबा घाटगे यांनी विरोधकांना खडसावलंय. तसंच यापुढं कोणतीही निवडणूक लढवणार नाही हा आपला निर्धार कायम असल्याचंही घाटगे यांनी सांगितलं.